29 एप्रिल रोजी सकाळी गणेश रवींद्र सोनवणे, वय वर्ष 28, राहणार मंचर शीतकल वस्ती याचा निर्दयपणे खून झाला होता. मयत गणेश सोनवणे हा मंचरमधील शीतकल वस्तीमध्ये पुणे नाशिक महामार्गाला लागून बाबा केदारनाथ स्टॉल या नावाने टपरी दुकान चालवत होता. टपरी शेजारी अनेक दिवस उभ्या असणाऱ्या गाडीमध्ये गणेश सोनवणे याचा मृतदेह पोलिसांना मिळून आला होता. सदरच्या तपासाचे आव्हान मंचर पोलिसांसमोर उभे राहिले होते. सदर गणेश सोनवणे याची डेड बॉडी पोस्टमार्टमकरता पाठवून मंचर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. मंचर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी 5 तासातच आरोपींना ताब्यात घेतले. आरोपी नामे सिद्धेश संतोष रेणके, वय वर्ष 19, राहणार इंदिरानगर मंचर, तसेच दुसरा आरोपी विघ्नेश अशोक शेवाळे, वय वर्ष 20, राहणार लांडेवाडी, तालुका आंबेगाव अशा 2 आरोपींची नावे आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मयत गणेश सोनवणे आणि आरोपी नंबर 1 सिद्धेश संतोष रेणके, आरोपी नंबर 2 विघ्नेश अशोक शेवाळे हे रात्री 10 ते 11 वाजेदरम्यान मयत गणेश सोनवणे याच्या टपरी शेजारील अनेक दिवस एकाच ठिकाणी उभ्या असणाऱ्या गाडीमध्ये दारू पिण्यासाठी बसले होते. मयत आणि दोघे आरोपी हे तिघेही मित्र आहेत. तिघेही एकत्र दारू पीत बसले होते. तिघांनीही भरपूर दारू पिल्यानंतर त्यांना दारूची झिंग चढली आणि त्यातच मयत गणेश सोनवणे यांनी सिद्धेश रेणके याला त्याच्या आईवरून अश्लील शिवी दिली. सिद्धेश रेणके याला आईवरून शिवी दिली या कारणाने राग अनावर झाला. त्यातूनच त्याने त्याच्या शेजारी असलेली दारूची बाटली फोडली आणि त्याचा वापर हत्यार म्हणून केला आणि गणेश सोनवणे यांच्या मानेवर आणि त्यानंतर पोटाच्या बाजूला खुपसली. त्यातूनच गणेश सोनवणे याचा मृत्यू झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. आरोपींना अटक करायचं आव्हान पोलिसांसमोर असताना मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे आणि त्यांच्या टीमने 5 तासात आरोपींना अटक करून गुन्ह्याची उकल केली व निर्दयपणे झालेल्या खुनाचा छडा लावला. त्याबाबत नागरिकांमधून सनील धनवे आणि त्यांच्या टीमचे मोठे कौतुक होत आहे. या कामी पोलीस हवालदार Sanjay Nadekar, police constable Sunil Kathe, police हवालदार दळवी, पोलीस हवालदार हगवणे, police constable Dhoble, police हवालदार Lanke, police constable Kumawat, police constable Mane यांनी तपासकामी मदत केली. सदर घटना घडल्यानंतर मिळालेली माहिती अशी की खून केल्यानंतर आरोपी हे घटनास्थळावरून फरार झाले होते. CCTV चित्रीकरण अस्पष्ट असल्याने आरोपीपर्यंत पोहोचणे अवघड वाटत होते. अशातच तांत्रिक विश्लेषणातून मोबाईल लोकेशन, आजूबाजूचे साक्षीदार तपासणी व मोबाईल तपासणी या सर्वांची मदत घेत आरोपीपर्यंत पोलीस पोहोचले व काही तासांमध्येच आरोपीला अटक केल्याने सर्वस्तरीय मंचर पोलिसांचे कौतुक होत आहे.
काल जो खून झाला त्याबद्दल थोडंसं हे सांगा आणि आरोपी जे पकडलेत तर सर्व स्तरातून तुमचं एक 6 तासाच्या आतमध्ये तुम्ही आरोपींचा शोध लावलात, सर्व स्तरातून तुमचं कौतुक, मंचर पोलीस स्टेशनचं कौतुक होतं आहे, तर काय सांगाल तुम्ही?
हा जो मयत आहे गणेश रवींद्र सोनवणे, वय 28 वर्ष, राहणार शीतकल वस्ती, याचा खून झाल्याची खबर मिळाली. खबर मिळाल्यानंतर तात्काळ आम्ही स्टाफला पाठवून खात्री केली की काय झालं आहे नेमकं, तर खरोखरच तो खून झालेला होता. त्यानंतर आम्ही PSI Dhanwe आणि बाकीचे स्टाफ आहे त्यांना सांगितलं आणि त्यांनी खात्री करत असतानाच खरंच मर्डर खून झालेला आहे किंवा नाही, कशाने झाला आहे हे खात्री करत असतानाच आम्ही आमच्या जुन्या पद्धतीने गोपनीय जे खबरे आहेत आणि बेसिक पोलिसिंगच्या आधारे आम्ही सगळ्यांना माहिती काढायला सांगितली. त्या माहितीच्या आधारे आम्हाला असं कळालं की ह्यात जे लोक संशयित आहेत त्याच्या मागे लागलो. मग तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्यांचं माहिती वगैरे मिळून त्यांच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सगळ्या टीमला तिकडं रवाना करून त्यांना आम्ही 3-4 तासात आम्ही सदर आरोपींना ताब्यात घेतलं. त्या ताब्यात घेतल्यानंतर मग त्यांनी आम्हाला हा खून केल्याची कबुली दिली आहे.
हा.
गणेश सोनवणे जो होता हा या ठिकाणी राहत होता, मात्र त्याचं मंचर हे गाव नाही आहे. तर त्याचं गाव काय आहे किंवा त्याच्या मागं आता सध्या कोण कोण आहे किंवा त्याच्या कुटुंब कुठं आहे याचा शोध लागला का? कारण बऱ्याच लोकांना त्याबद्दल माहितीसुद्धा नाही आहे मंचरमध्ये.
गणेश सोनवणे हा मूळचा राहणारा अवसरी इथला राहणारा आहे आणि त्याचा मध्यंतरी ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे तो अपंग झाला होता आणि तो इथं जवळच पानटपरी चालवत होता. बाकी त्याचं लग्न झालेलं आहे असं आमचं ऐकत आहे, पण सध्या त्याची काही मिसेस वगैरे सोबत राहत नाही.
खुनाचे नेमके कारण काय होतं?
हे जे खून करणारे दोन आरोपी आहेत हे त्याचे मित्रच होते. हे सगळे एकत्र बसायचे, यांची एकमेकांची ओळख होती. पण हे एकत्र बसले असताना यांच्यात तिथं वाद झाला. वादामध्ये वाद झाला आणि वादात त्यांना रागा मज्जा भरात हा त्यांच्याकडून झालेले खून आहे.
ते ते मित्र होते, पण कायम एकत्र बैठकीला असं दारू प्यायला बसत होते असं ते सांगितलं जातं त्याच्यामध्ये.
नाही, कायम एकत्र बसत नव्हते. मित्र एकमेकांच्या ओळखीचे, चांगल्या ओळखीचे होते आणि त्यांचा एकमेकांचा संपर्क होता, त्याच्यामुळं तर ते एकत्र बसलेले होते आणि तिथं त्यांच्या ह्याच्यात वाद झाला तो आणि वादातनं मग त्यांनी बिअरच्या बाटलीने त्याचा खून केलेला आहे.
हत्यार म्हणून ते बिअरची बाटली फोडून त्यांनी वापरले का त्याच्यामध्ये?
हत्यार म्हणून त्यांनी बिअरची बाटलीच वापरली.
ते सराईत आहेत का आणि त्यांच्यावर इथून मागे काही गुन्हे दाखल आहेत का?
यातला एक आरोपी आहे, त्याच्यावर याच्यापूर्वी एक पोस्कोचा गुन्हा दाखल झालेला आहे, पण तो अल्पवयीन होता. त्यावेळेस तो अल्पवयीन होता, त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला
आरोपीची नावे काय आहेत? संशयित आरोपीची नावं काय आहेत आता?
आहे. एक सिद्धेश संतोष रेणके म्हणून आहे, त्याचं वय 19 वर्ष आहे, तो राहणार जुना बैल बाजार, बाणखेलेमाळा, मंचर. आणि दुसरा विघ्नेश अशोक शेवाळे, त्याचं वय 20 वर्ष आहे, तो राहणार लांडेवाडीचा आहे.
आता सध्या तुम्ही ज्यावेळेस आरोपींना हजर केलं कोर्टामध्ये, कोर्टाने याच्यामध्ये काय आदेश दिलेले आहेत?
कोर्टात PSI Dhanwe यांच्याकडे तपास आहे. PSI Dhanwe यांनी त्यांना पोलीस कस्टडी मागितली त्यांची कोर्टात जाऊन, तर त्यावेळेस त्यांना 3 मेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.